श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा जेथे. संपर्क 9578435151. बाजार समितीसमोर मनसे उपोषण करणार. बाजार समिती बांधकाम अपहार प्रकरणात ठोस कारवाई करा, अमोल काळे यांची मागणी. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती झालेल्या अपहार प्रकरणी गुन्हा दाखल करा, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली 3 ते 4 वर्ष याचा पाठपुरावा करते. मात्र संबंधितांवर ठोस कारवाई होताना दिसत नाही. या विरोधात मनसेकडून 16 जून रोजी तासगाव बाजार समितीसमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा मनसेच्या अमोल काळे यांनी DDR यांना दिलाय. या निवेदनात म्हटलं की बाजार समितीच्या अपहाराबाबत गेली 3 ते 4 वर्ष आम्ही सातत्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठपुरावा करतोय. या पाठपुराव्यामुळे सुमारे 2,35,89,000 अपहार झाल्याचं सिद्ध झालंय. तसेच आपल्या कार्यालयाकडून या अपहारातील दोषींवर कारवाई करण्याबाबतच्या आशयाचं पत्र तासगाव पोलीस स्टेशनला दिलं, परंतु पोलिसांनी संबंधितांवर कारवाई करण्यासाठी दिरंगाई दाखवली. म्हणून आम्ही दिनांक 23/1/2025 रोजी तासगाव पोलीस स्टेशन समोर संबंधितांवर तातडीनं फौजदारी स्वरूपाची कारवाई व्हावी याकरता आमरण उपोषणास बसलो. त्यावेळी पोलिसांनी न्यायालयीन बाब आहे असं सांगत यातून पळवाट काढली. तसेच आपल्या कार्यालयाकडून संबंधितांवर 7 दिवसाच्या आत कारवाई करू असं लेखी आश्वासन दिलं, परंतु आपल्या आश्वासनाला आज 4 महिने उलटून गेले तरी आपल्याकडून संबंधितांवर कारवाई करण्यासाठी कोणत्याही ठोस स्वरूपाची पावलं उचलताना दिसत नाही. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर 16 जून रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा काळे यांनी दिला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.